ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
डोंबिवलीजवळील सोनारपाडा गावात बैलांची झुंज पार पडली आहे. ही झुंज पाहण्यासाठी शेकडो तरुण आले होते. यांचाच व्हिडिओ आता व्हायरल होऊ लागलाय. चक्क तमिळनाडूच्या जल्लीकट्टूला मागे टाकणारी स्पर्धा असं बोललं जात आहे. या स्पर्धेसाठी सुमारे आठ लाखांचं बक्षीस होतं, तर लाखोंचा सट्टा लागला होता, अशी आता चर्चा सुरू झाली आहे. मानपाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सोनारपाडा गावात दोन बैलांची झुंज आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत अंबरनाथ तालुक्यातील काकडवाल आणि कल्याणच्या सापाड गावच्या बैल सहभागी झाले होते. स्पर्धा स्पर्धेत प्रेक्षक बैलांची सुरू असलेली झुंज पाहत असताना त्यांच्यासमोर तरुणाई धिंगाणा घालताना मोबाईल कॅमेऱ्यात कैद झाले असून हा व्हिडिओ सध्या व्हायरल झालाय. दरम्यान यापूर्वी सुद्धा अशा स्पर्धांमध्ये दोन गटात भांडण आणि राडे झाले आहेत. त्यामुळे या स्पर्धेत असा प्रकार घडला असता तर याला जिम्मेदार कोण असा सवाल उपस्थित केला जात असून मानपाडा पोलिसांना या घटनेची कुणकुण कशी लागली नाही की पोलिसांनी दुर्लक्ष केलं असा प्रश्न यावरून उपस्थित झालाय. सोनल सावंत पवार, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.